हिंगोलीत महावितरणविरोधात शिवसेनेचं थाळी वाजवा आंदोलन. कार्यकारी अभियंत्यांच्या दालनात घुसून घोषणाबाजी. हिंगोली शहरातील विजेच्या समस्यांवरून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेने आज महावितरणच्या कार्यकारी अभियंता कार्यालयावर थाळी वाजवत, काळे झेंडे दाखवत आणि बोंबाबोंब करत जोरदार आंदोलन छेडलं. शेतकरी सेनेचे मराठवाडा विभागीय अध्यक्ष वसीम देशमुख यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात मासुमशहा अली कब्रस्तान, मस्तानशहा नगर, कौतुक नगर आणि बाबाशहा कब्रस्तान या भागांतील वीज समस्या तातडीने सोडवण्याची मागणी करण्यात आली. महावितरणच्या गलथान कारभाराचा निषेध करत शिवसैनिकांनी थेट कार्यकारी अभियंत्यांच्या दालनात प्रवेश करत रोष व्यक्त केला. अखेर महावितरणच्या अधिकाऱ्यांकडून लेखी आश्वासन मिळाल्यानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आलं. पण मागण्या मान्य न झाल्यास पुढील आंदोलन शिवसेना स्टाईल मध्ये होईल, असा इशाराही वसीम देशमुख यांनी दिला आहे.
त्याला निवेदन एका वर्षापूर्वी दिलेलं आहे.
त्यांना लेखी द्या म्हणा, आता लेखी दिलेलं आहे. तुम्ही आता काम कधी सुरू करता ते लेखी द्या. उद्या सुरू करता का आज सुरू करता, आम्ही त्यांना निवेदन देणार नाही.
हा, हे गोरगरीब लोक जिथं पोट मोज मोलमजुरी करून पोट भरतात, हे बिचारे येतात दिवसभर काम करून, यांना कुठं वेळ आहे? यांचा साधा लाईनमन आला तर तर भीतात हे बिचारे. यांचे लाईनमन स्वतःला सुप्रिटेंड इंजिनियर समजतात.
तुम्ही वैयक्तिक लक्ष घाला, आमची विनंती आहे. तुम्ही एवढे शांत जर राहिले तर काही चालणार नाही.
हा, तर ते तेवढे कमी होतील. दोनशे नव्याण्णव कनेक्शन आम्ही पंधरा पंधरा रुपयात देणं चालू आहे.
तुम्ही सांगितलं का हो का? ते एससीचेच माणसं आणले होते ते तुमच्याकडे. तुम्ही म्हणले एससी योजनाच नाही म्हणले. तुम्ही अभियंता आहेत ना, उप अभियंता आहेत ना? अहो, एससीबीची नाही, तो एससी समाजाचा व्यक्ती.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शहरातल्या आणि जिल्ह्यातल्या विविध समस्यांसाठी आज एक आगळं वेगळं असं आंदोलन या महावितरण कार्यालयासमोर करण्यात आलेलं आहे. हे मुजोर प्रशासन, मुजोर महावितरणचे अधिकारी निवेदनाला, विनंतीला मान द्यायला, जुमानायला तयार नाहीत. मग नाईलाज असतो आम्हाला यांना आज काळे झेंडे दाखवावे लागले, थाळ्या वाजवाव्या लागल्या, बोंबा माराव्या लागल्या. दीड दीड दोन दोन वर्ष जे निवेदनाचा पाठपुरावा करायचा म्हणजे सामान्य माणसानं करायचं काय? ते कौतुकनगर नावाचा भाग आहे शहरातला, तिथे आठ आठशे नऊ नऊशे मीटर एक एक किलोमीटरचे केबल टाकून लोकांनी विद्युत ओढलेली आहे, लाईन ओढलेली आहे. त्यांना बिल येतात, त्यांना तुम्ही बिल घेता, एक अव्वाच्या सव्वा तुमचा बिल येतोय, तुमचा लाईनमन पैसे घेतोय, मग त्यांना सर्व्हिस कोण देईल? हा एक मुद्दा होता. मस्तान शहानगरमध्ये केबल तुटलेले आहेत, त्या मासुम अली शाह कब्रस्तानमध्ये, बाबाशाह कब्रस्तानमध्ये लाईन नाही आहे. आणि जिथं गोरगरीब लोक राहतात, सामान्य बहुजन समाजाची लोक राहतात, तिथंच ही बोंब आहे. जिल्ह्यात बोंब आहे सगळी. यांच्या जिल्ह्यातले जे कामं चालू आहेत, बोगस कंपन्या आणल्यात, ते आरडीएसएस स्कीमच्या अंतर्गत ते पॉलीकॅब नावाची कुठून तरी बोगस कंपनी आणली, ज्याचे कामच केले नाही त्याचे कोट्यवधीचे बिल उचलले. अरे आम्ही मग तुम्ही हे करता काय? अरे टक्केवाऱ्या खा ना तुम्ही, हा जे तुम्ही सत्ताधारी आहेत त्यांच्या दलाल्या करा ना, कमिशन खा ना, पण सामान्य जनतेचे तुमचे गोरगरीब मायबाप आहेत, हे बिलवर राहिलेत, यांचं कोण बघाल? यासाठीच आजचं एक निवेदन आंदोलन होतं. एक आगळं वेगळं असं आंदोलन या गोरगरीब लोकांनी केलेलं आहे. शिवसेनेनं पुढाकार घेतला. आमचे सर्व सहकारी दोन्ही जिल्हा प्रमुख आहेत, परमेश्वरजी मांडगे आहेत, उद्धव काका आहेत, दोन्ही जिल्हा प्रमुख आहेत गोपू पाटील, संदेश भाऊ देशमुख आहेत, सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने हे आंदोलन करण्यात आलं. त्यांनी आता आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे आणि त्यांना आम्ही फक्त आठवड्याची वेळ देतोय, आठवड्याची मुदत देतोय. त्यांनी आठवड्याभरात जर हे कामाची सुरुवात नाही केली, आम्ही नाही म्हणत की आठवड्याभरात ते काम संपलं पाहिजे, निदान सुरुवात करा आठवड्याभरामध्ये तर तुमची ठीक आहे, नाहीतर याच्या पुढचं आंदोलन मग शिवसेना कशी करते तुम्ही याची देही याची डोळा बघितलेला आहे, याच्यानंतरची पायरी अधिक आक्रमक राहील, हे एवढंच सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.